दुपारपासून सिल्लोड तालुक्यातील केळगाव, हळदा, उंडणगाव, डकला, वसई आणि अजिंठा डोंगरपट्ट्यात आज दुपारपासून ढगांनी आकाश व्यापलं आहे. पावसाने हजेरी लावली. काही ठिकाणी वाऱ्यांचा जोरही चांगला जाणवला. यामुळे पावसामुळे उभं फटका बसण्याची शक्यता आहे. शेतकरी वर्गामध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. अनेक ठिकाणी पाऊसही पडलाय. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की हा पाऊस ठिकठिकाणी थोड्या वेळासाठी परंतु जोरातही होऊ शकतो. वाऱ्यांचा वेग, ढगांचा थर आणि वातावरणातील ओलसरपणा यामुळे काही भागात विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी उभ्या पिकांचं, फळबागांचं संरक्षण करावं, अन्नधान्य गोदामात ठेवावं यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. ५ मे नंदुरबार जिल्ह्यात होणार तर ६ मे नाशिक विभागात सरकणार. ७ मे मराठवाड्याच्या दिशेने आहे. विदर्भात पावसाची शक्यता अकोला, यवतमाळ, वर्धा, अमरावती या ठिकाणीही जाण्याची शक्यता आहे. तर मे पुन्हा पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे व ११ आणि १३ शेवटच्या टप्प्यात मराठवाडा किंवा विदर्भात पुन्हा पावसाचं आगमन होण्याची शक्यता हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सांगितलं आहे.
नंदुरबारकडे पाऊस येणार आहे. 5 मेला परत तो नाशिककडे येणार आहे. 6 मेला लगेच पुन्हा मराठवाड्याकडे येणार आहे. 7ला पुन्हा परत विदर्भाकडे जाणार आहे. 8ला परत म्हणजे भाग बदला जाणार आहे. म्हणजे असं किती 6 मे पासून ते जवळपास 13 मे पर्यंत दररोज 2 दिवस ह्या भागात, दुसऱ्या दिवशी त्या भागात, पुन्हा ह्या भागात, ह्या भागात, म्हणजे दररोज भाग बदलत बदलत सर्वदूर नाही पडणार, पण अवकाळी असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
Dhadas 24 तास प्रतिनिधी आदित्य गवळे. आणखी अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या बातमीसह.